आताची महत्त्वाची बातमी, भारतीय जनता पार्टी 2019मध्ये 133 जागेवर लोकसभेच्या सीटवर हारली होती आणि त्या ठिकाणी 110 नवीन चेहरे उभा करणार असून यामध्ये काही 30 ते 35 काही VIP, काही कलाकार, काही डायरेक्टर, काही प्रोड्युसर, काही ॲक्टरचा समावेश आहे. तर खासदार राहुल गांधी सहित महाविकास आघाडी ही त्यांचा सामना करू शकते आणि महाविकास आघाडी बुलंदसेना पार्टी सहभागी आहे आणि महाविकास आघाडीने जर 12 जागा दिल्या नाही तर मग महाराष्ट्रामध्ये भाजपाला टक्कर देईल बुलंदसेना पार्टी आणि महाविकास आघाडीसोबत शिमगा खेळेल. कारण संतोष कोल्हे संघर्ष होते, कालच त्यांनी प्रभू रामचंद्राचे दर्शन घेतले, हे पण विषय. जय सियाराम. पहारचे आमदार आमदार बच्चू कडू आणि जालना लोकसभेचे नेते संतोष कोल्हे यांच्याशी झाला महत्त्वाचा संवाद. तर भाजपच्या नेत्यामध्ये धकधक वाढू लागली, कारण भारतीय जनता पार्टीचे अनेक नेते या भेटीमुळे खळबळून जागी झाली आहे, असं अजय टप यांनी बुलंद सेनेची TV चॅनलशी बोलताना सांगितलं. तर विदर्भातले काही नेते, बुलंद सेनेचे नेते म्हणतात की भाऊंची भेट झालेली ही खूप महत्त्वाची आहे, कारण फायदा होणारच आहे लोकसभेत.